नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग 2 वर आणि दहावी गणित भाग 2 मध्ये एक महत्वाची सिरीज जिचं नाव आहे परीक्षेला नेहमी येणारे प्रश्न. तर या नेहमी येणाऱ्या प्रश्नामधून दुसरं जे प्रकरण आहे पायथागोरसचं प्रमेय, त्या प्रकरणामध्ये 45 45 90चा जो गुणधर्म आहे, 45 45 90चा जे प्रमेय आहे, या प्रमेयावर आधारित, या संकल्पनेवर आधारित एखादा प्रश्न नक्की विचारला जातो. तर आज आपण ह्या कन्सेप्टवरती चर्चा करूयात. या गुणधर्मावर आधारित विचारले जाणारे बोर्डाला प्रश्न हे आज आपण बघणार आहोत. तर सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे या व्हिडिओ नंबर 11 मध्ये. तर जाऊयात पटकन पुढे. तर बघा मित्रांनो, एक कन्सेप्ट संकल्पना आपण अगोदर समजून घेऊयात. एखाद्या त्रिकोणामध्ये कुठलाही त्रिकोण असू द्या, त्या त्रिकोणाचे तीन कोन, त्याच्यातला समजा हा ए एक कोन आहे, बी कोन आहे आणि सी कोन आहे. तर हा कोन 45 अंश मापाचा आणि हा पण कोन 45 मापाचा असेल आणि एक कोन 90 मापाचा असेल, तर तिथं 45 45 90 मापाचा आपण प्रमेय वापरू शकतो, गुणधर्म वापरू शकतो. त्यामध्ये काटकोन करणारी प्रत्येक बाजू, जी बाजू काटकोन करते ती बाजू जी आहे म्हणजे AB आणि BC या दोन बाजू, म्हणजे या दोन्ही 45 अंश कोणासमोरच्याच बाजू आहेत, त्या काय असतात 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले कर्ण, 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले AC. बघा मित्रांनो, या दोन्ही बाजू इथे सारख्या असतात. एखाद्या काटकोन त्रिकोणामध्ये काटकोन करणाऱ्या दोन बाजू जर सारख्या असेल तर याचा अर्थ ते दोन कोन जे आहेत, दोन जे लघुकोन असतील ते दोन्ही 45 45 मापाचेच असतात, हे लक्षात घ्या. ही बाजू आणि ही बाजू एकरूप असतील तर. आणि अशा त्रिकोणामध्ये या दोन बाजू ज्या आहेत त्या किती असतात, या कर्णाच्या 1 छेद वर्गमुळात 2 पट असतात. 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले कर्ण, लक्षात घ्यायचं. AB बरोबर 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले कर्ण म्हणजे तो AC आहे, आणि BC बरोबर सुद्धा 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले कर्ण म्हणजे AC. बास, हा गुणधर्म एवढाच आहे. आता यावर आधारित काही प्रश्न आपण 2-3 बघूयात, ठीक आहे. तर यातला बघा पहिला प्रश्न आपल्या समोर आहे. आकृतीवरून आपल्याला AB आणि BC यांची लांबी काढायची आहे. ओके, मग ते काढताना आपण इथे लिहू की बाबा काटकोन त्रिकोण ABC मध्ये, या ABC मध्ये जर बघितलं तर आपल्याला कोन A आणि C हे 45 45 मापाचे दिलेले आहेत. कोन A बरोबर कोन C बरोबर 45 अंश मापाचे आहेत आणि आपल्याकडे कोन B जो आहे तो 90 मापाचा दिलेला आहे. मग आता दोन कोन 45 मापाचे, एक 90 मापाचा आहे, म्हणून आपण काय म्हणणार की बाबा म्हणून 45 अंश 45 अंश आणि 90 अंशच्या प्रमेयानुसार, 90 अंशच्या प्रमेयानुसार, तर या 90 अंशच्या प्रमेयानुसार 45 45 90 अंशच्या प्रमेयानुसार सूत्र काय तयार होणार आहे, काटकोन करणारी प्रत्येक बाजू ती AB असेल आणि BC असेल, या दोन्ही बाजू बरं का, AB बरोबर BC AB बरोबर BC या दोन्ही बाजू काय असणार आहे? 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले कर्ण असणार आहे. या दोन्ही बाजू कर्णाच्या 1 छेद वर्गमुळात 2 पट असतात. आता या ठिकाणी कर्ण कोण आहे? AC आहे. मग त्या कर्णाच्या जागेवर इथे AC लिहून टाका. मग आपल्याकडे बरोबर आलं 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले AC किती आहे? 9 वर्गमुळात 2. आता या ठिकाणी वर्गमुळात 2 वर्गमुळात 2 गेले तर किती आलं? 9 आलं. 9 सेमी वगैरे जे काय असेल ते आपल्याकडे असणार आहे. म्हणजे AB आणि AC किती असणार आहे? 9 असणार आहे. मी थोडा बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्हाला घ्यायचा असेल तर घेऊ शकता. ठीक आहे. तर बघा आपण आणखी एक गणित या ठिकाणी या प्रकारचं बघूया त्या संकल्पनेवर आधारित. पण ते बघण्याच्या अगोदर मी पुन्हा एकदा एक महत्वाची गोष्ट सांगतो. गणित विषय जर तुम्हाला अवघड जात असेल, गणित भाग 1 आणि 2, तर काळजी करायची नाही मित्रांनो. तुमच्यासाठी आपण आपल्या ऍपवरती, आपल्या ऍपचं नाव आहे Creative Math Marathi, या ऍपवर आपण गणित भाग 1 आणि 2च्या इम्पॉर्टंट व्हिडिओचा एक कोर्स बनवलाय. या कोर्समध्ये काय आहे तर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नांवर या कोर्समध्ये चर्चा केलेली आहे आपण. आणि त्याचबरोबर या कोर्समध्ये आठवड्यातून 3 दिवस मी लाईव्ह येत असतो आणि लाईव्ह येऊन आपण गणितांवरती चर्चा करत असतो, इम्पॉर्टंट गणितांवर, बोर्ड परीक्षा 2026च्या अनुषंगाने. ओके, तर मित्रांनो हा कोर्स तुम्ही परचेस करा आणि हा कोर्स तुम्हाला Creative Math Marathi या आपल्या ऍपवरती आहे. ऍप तुम्हाला प्ले स्टोअरवरती पण बघायला मिळेल किंवा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक सुद्धा दिलेली आहे. आणि या कोर्सची किंमत फक्त 49 रुपये, म्हणजे फक्त 49 रुपयामध्ये तुम्हाला एवढ्या सगळ्या गोष्टी बघायला मिळणार आहेत. ओके, चला जाऊयात पटकन आता पुढे पुढचं गणित बघू. बघा मित्रांनो, पुढचं एक गणित आहे. या गणितामध्ये सुद्धा जर आपण बघितलं तर या गणितामध्ये बघा काटकोन त्रिकोण ABC मध्ये या दोन बाजू एकरूप आहे, म्हणजे हा तुमचा कोन 45 अंश मापाचा आहे आणि हा पण तुमचा कोन 45 अंश मापाचा असणार आहे. इथं आपण लिहू चला काटकोन त्रिकोण ABC मध्ये, काटकोन त्रिकोण ABC मध्ये याच्यामध्ये आपल्याला काय दिलंय बाबा, बाजू AB, AB बरोबर तुम्हाला BC दिले, AB आणि BC एकरूप आहे, म्हणजे याचा अर्थ कोन A आणि कोन C एकरूप झालं. कोन A बरोबर कोन C बरोबर दोघे सुद्धा तुमचे 45 अंश मापाचे असणार आहेत. A चं नाव BAC आणि C चं नाव CBA किंवा ACB, हे दोन्ही पण 45 45 मापाचे असणार आहे. आणि आपल्याला कोन B जो दिलेला आहे आणि कोन B जो दिलाय तो आपल्याकडे आहे 90 अंश मापाचा, बरोबर. मग दोन कोन 45 मापाचे, एक 90 मापाचा, मग कुठलं प्रमेय 45 45 90, म्हणून आपण इथे लिहायचं 45 अंश 45 अंश 90 अंशच्या प्रमेयानुसार. इथं काय सूत्र होईल या प्रमेयानुसार, तर या प्रमेयानुसार आपल्याकडे सूत्र होईल AB बरोबर BC, AB आणि BC दोघी पण एकरूप आहेत, AB बरोबर BC आणि या दोन्ही काटकोन करणाऱ्या बाजू कर्णाच्या 1 छेद वर्गमुळात 2 पट असतात. कर्ण काय बाबा AC आहे, मग इथं लिहायचं AC. आता AC किती दिलाय 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले AC आहे वर्गमुळात 8. मग आता आपण इथं लिहू 1 छेद वर्गमुळात 2. आता वर्गमुळात 8 म्हणजे किती झालं 4 गुणिले 2, 4 2 8, आता 4चं वर्गमूळ 2 बाहेर आहे, मग आपण इथं असं लिहू शकतो 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले 4चं वर्गमूळ 2 बाहेर आलं 2 वर्गमुळात 2. मग आता या ठिकाणी बघा हे वर्गमुळात 2 हे वर्गमुळात 2 कट झाले, म्हणजे काय आलं बाबा माझ्याकडे उत्तर 2, म्हणजे AB आणि BC 2 आहे, 2 येईल. ठीक आहे, तर एकंदरीत अशा प्रकारे आपण हा जो प्रश्न आहे या प्रश्नाकडे तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो एक लक्षात घ्या, आता तुम्हाला मी एक प्रश्न देतो, जो एक प्रश्न या ठिकाणी तुमच्यासाठी देतो, ज्याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये किंवा चॅट बॉक्समध्ये लिहा. समजा अशा प्रकारे जर तुमच्याकडे एखादा काटकोन त्रिकोण असेल, या काटकोन त्रिकोणाचं नाव आपण PQR देऊ, P, Q आणि R. त्या PQR च्या या दोन बाजू एकरूप असतील आणि हा एक काटकोन असेल आणि यामध्ये PR बरोबर जर का तुमच्याकडे वर्गमुळात 32 तुम्हाला दिला असेल तर तुम्हाला PQ आणि QR काढा, PQ बरोबर QR, हे तुम्हाला उत्तर काय येतंय याचं उत्तर तुम्ही काढा आणि याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला हे गणित किती समजलं हे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, तर मी बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, येस. तर बघा मित्रांनो, आजच्या या चर्चेमध्ये आपण इथेच थांबूयात. खूप इम्पॉर्टंट ही सिरीज आहे मित्रांनो. ज्या विद्यार्थ्यांनी या सिरीज मधली गणितं नसतील बघितली तर ती सगळी गणितं बघा, कारण बोर्डाच्या परीक्षेला येणाऱ्या इम्पॉर्टंट प्रश्नांवरच या सिरीजमध्ये आपण चर्चा केली. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण एक एक नवीन प्रश्न आपण बघत असतो आणि तो प्रश्न असा असतो, ती संकल्पना अशी असते की ज्या संकल्पनेवरती बोर्डाच्या परीक्षेला येणार, बोर्डाच्या परीक्षेवरती प्रश्न विचारले जाण्याची दाट शक्यता आहे. पण हे प्रश्न याच्यातलेच प्रश्न येतील असं नाही, त्या संकल्पनेवर आधारित प्रश्न येतील, परंतु मित्रांनो त्या संकल्पनेवर आधारित येतील पण तेच येतील असं नाही, कदाचित याच्यातले पण येऊ शकतात आणि याच्यासारखे दुसरे. जसं की समजा मी तुमचा हा प्रश्न दिला, मग तुम्हाला असं आलं, आकडा बदलून आला, तर अशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. मग प्रत्येक व्हिडिओ मधलं प्रत्येक गणित असं करायचं की या प्रकारचं कुठलंही गणित मला विचारलं गेलं तरी त्याचं उत्तर सांगता आलं पाहिजे, अशी आपली तयारी असली पाहिजे. ठीक आहे, तर आजच्या या चर्चेमध्ये मित्रांनो इथेच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.